राहुल गांधींबाबत संजय गायकवाड यांच्यानंतर आता अनिल बोंडेंनी वादग्रस्त विधान केलं. राहुल गांधीची जीभ छाटू नये, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवेत असं खासदार Anil Bonde म्हणाले. त्यामुळे आता त्यांच्या या विधानामुळे पुन्हा वाद होण्याची शक्यता निर्माण झाली. काही दिवसांपूर्वी संजय गायकवाड यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यांना 11 लाखांचं बक्षीस दिलं जाईल असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर आता अनिल बोंडेंनी पुन्हा एक वादग्रस्त विधान केलं. राहुल गांधींची जीभ छाटू नये, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवेत असं Anil Bonde म्हणाले.
जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे.
अनिल बोंडेंच्या या विधानानंतर आता महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया समोर येतात हे पाहावं लागेल.
Zee 24 taas.